बैसला भवानी चिंताक्रांत, श्रीरंगा प्रती बोलत विचार कैसा करावा.
अहो, सैन्य आपण आपल्या शिबिरामध्ये गेलेले, रात्रीचा टाइम झालेला आहे. धर्मराजे चिंता करीत बसलेले आणि चिंता करीत बसले असताना टाइम रात्रीचा आहे. कृष्ण भगवंताला धर्मराजे म्हणतात, आता काय करायचं, कसं करायचं, अशा प्रकारची चिंता शिबिरामध्ये धर्मराजे करतात.
भीष्मासी समरी जिंकी ऐसा वीर नाही त्रिलोकी. आमुचे राजे रण पर्यंकी पौडवीन भीष्म नेमे.
हे देवा, मला असं वाटतंय भीष्माबरोबर युद्ध करण्यासाठी या त्रिभुवनामध्ये कुणी नाही आणि भीष्म आमच्या सैन्याबरोबर युद्ध करतात, आमच्या सैन्याला कदापि यश येणार नाही. सगळं आमचं सैन्य भीष्माचार्य मारतील असं मला वाटतं आहे. अशा प्रकारे कृष्ण भगवंताला त्या ठिकाणी धर्मराजे म्हणतात.
माझिया बंधूचा प्राण भीष्म घेईल न लागता शन.
वा.
हरी मज न लगे राज्यासन मी करीन वनवास.
हे देवा, हे भगवंता, ते भीष्माचार्य माझ्या भावाचा प्राण घेतल्याशिवाय राहणार नाहीत. जर माझ्या भावाचा प्राण गेला तर मला काय करायचे राज्याला? मला राज्य नको, मला धन नको, मला संपदा नको. मला असं वाटतं की वनवासामध्ये जावा आणि तपश्चर्या करीत बसावा, जेणेकरून माझे भाऊ युद्धामध्ये मरणार नाहीत, असं मला देवा करा वाटतं.
मग बोले वैकुंठ नायक, धर्मा तू कदा न करी शोक.
हो.
तुझे बंधू आणि नृपनायक प्रलय उदयिक करतील.
अ वैकुंठीचा नायक असणारे श्रीकृष्ण भगवंत धर्मराजाला म्हणतात, धर्मा, तू शोक अजिबात करू नको, चिंता अजिबात करू नको. उद्याच्याला तुझे पाच चार भाऊ आणि तुझ्या बाजूचे जे काही राजे आहेत का, तुझ्या बाजूचे जे काही सैन्य आहे का, प्रलय करतील प्रलय.
म्हणजे कौरवाला मारतील अशा प्रकारचे युद्ध करतील. मग त्याच्यासाठी चिंता आणि शोक का करतोस? उद्या बघत राहा काय होईल. अशा प्रकारे कृष्ण भगवंत म्हणतात.
ऐसे बोलता रजनी सरली, दोन्ही दळी सत्कर्मे सारली.
वा.
वाद्यांची गाई लागली, सेना लोटली समरांगणी.
आयसे बोलता रजनी सरली, असं कृष्ण भगवंत आणि धर्मराजे बोलत असताना रात्र संपलेली, सूर्योदय झालेला आहे. जे काय सत्कर्म आहेत का महाराज, ते स्नान केलं आणि सत्कर्म प्रत्येकाने केले, तिथं धर्मयुद्ध आहे महाराज. युद्ध कसं आहे? धर्मयुद्ध आहे, नीतीचं युद्ध आहे, अनीतीचं अजिबात नाही. एकाएकी गनिमी कावा नाही महाराज तिथं. नीतीचं, न्यायाचं आणि रीतीचं युद्ध आहे. रात्र संपली, सगळ्यांनी स्नान केलं, संध्या केली आणि सत्कर्म जे जे आपण आपले जे काही सत्कर्म आहेत का आणि ते सत्कर्म केलेत आणि रणवाद्ये वाजू लागलेत. नित्यनेमाचं जे काही युद्ध आहे रोजच्याप्रमाणे आणि त्याप्रमाणे पांडव सैन्य आणि कौरव सैन्य रणांगणामध्ये येऊ लागलेले आहेत.
दुर्योधन म्हणे गंगानंदना, तुम्ही कालाटिली तुकी सेना, तरी सतेज दिसते पानयना, अधिक अधिक नूतन.
अहो धर त्या ठिकाणी दुर्योधन भीष्माचार्याला म्हणू लागलेला आहे, काल पांडवाचं सैन्य बरचसं तुम्ही मारलेलं आहे, बरचसं आटवलेलं आहे, तरीसुद्धा त्या पांडवाच्या सैन्यामध्ये तेज दिसू लागलेलं आहे हो. ते निस्तेज दिसतच नाही. नूतन रोजच्यापेक्षाही त्यांच्या चेहऱ्यावर अगदी आनंद आहे. युद्ध झालंय, आमचं सैन्य मेलंय, तरी त्यांना चिंता नाही, घोर करीत नाही. हो, नवीन असताना त्यांच्या चेहऱ्यावर आनंद आहे. अशा प्रकारे दुर्योधन भीष्माचार्याला म्हणतात.
मकर व्यूह रचिला कौरव वीरी, धृष्टद्युम्न क्रौंच व्यूह करी.
हो.
शंख त्राटिले तेने तरारी, पृथ्वी तळ ते दवा.
अहो, ज्यावेळेस युद्धाला निघाले त्यावेळेस भीष्माचार्यानं माशाच्या आकाराचा व्यूहरचना केली महाराज. जसा माशाचा आकार आहे का, त्या आकाराची व्यूहरचना केलेली आहे. आणि पांडवाच्या बाजूनं धृष्टद्युम्न सेनापती महाराज, त्यानं पक्षाच्या आकाराचा व्यूहरचना केली. पक्षाचा जसा आकार असतो त्या पद्धतीनं व्यूहरचना केलेली, सैन्य त्या पद्धतीनं थांबवलेले महाराज. कौरवाच्या बाजूचं सैन्य जसा माशाचा आकार असतो का त्या पद्धतीनं सैन्य थांबवलेलं आहे. माशाचा आकार इमानासारखा महाराज, आणि त्या पद्धतीनं कौरवाचं सैन्य थांबलेलं आहे. आणि पक्षाचा जसा आकार आहे का त्या पद्धतीनं पांडवाचं सैन्य थांबलेलं आहे आणि सैन्य आपण आपलं दोन्ही बाजूनं थांबलेलं आहे. तेवढ्यामध्ये शंखध्वनी केला महाराज. शंख प्रत्येक वीर वाजू लागला. कसे वाजवतात ऐका.
पाचजन्य देवदत्त वाजवी पार्थ मदन तात. अनंत विजय शंख सत्य युधिष्ठिरे त्राटिला.
पांचजन्य नावाचा शंख कृष्ण भगवंत वाजवला आहे. देवदत्त नावाचा शंख अर्जुनानं वाजवलेला आहे आणि आपलं धर्मराजानं अनंत विजय नावाचा शंख वाजवला महाराज.
अनंत विजय.
हा धर्मराजानं शंख वाजवला, त्याचं नावच अनंत विजय. हो, धर्मराजाचा पराजय कधी झालेला नाही. शंख कोणता वाजवला? अनंत विजय. शंख वाजवला का निश्चित विजय झाल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारे आपण आपले शंख रणांगणामध्ये वीर वाजवतात.
पौंड्रकानी वक्रोदर सुघोषमणी पुष्पक माद्री कुमारे. दुमदुमली दिशांची अंतरे एकची हाक गाजिन्नली.
पौंड्रक नावाचा शंख भीमानं वाजवलेला आहे महाराज. आणि नकुल आणि सहदेव, काय नाव त्या शंखाचे?
सुघोष मणिपुष्प.
सुघोष आणि मणिपुष्प नकुलानं आणि सहदेवानं वाजवले.
मणिपुष्प.
त्यावेळेस ही पृथ्वी दुमदुमून गेली महाराज. हो, एक आवाज काढला की अनेक आवाज या पृथ्वीमध्ये निघतात महाराज. एक आवाज काढला की अनेक आवाज निघतात. त्या पद्धतीनं दुमदुमून गेलेली अशा प्रकारे पृथ्वी.
प्रलयी जैसा वक्रतांत विश्वभक्षु पाहे शुदित, तैसा भीष्म देखो निपार्थ मने ऐक जगद्दिशा.
जशा पद्धतीनं महाप्रलय काळाच्या टायमाला अग्नी सगळी पृथ्वीच भक्षितो महाराज, सगळी पृथ्वी जाळून टाकतो अग्नी महाप्रलय काळाच्या टायमाला. आणि त्या पद्धतीनं कृष्ण भगवंताला अर्जुन म्हणतात, हे देवा, आता या ठिकाणी आता मी युद्ध करणार आहे. जसं पृथ्वीला अग्नी संपवून टाकतो आणि त्या पद्धतीनं कौरव सैन्याला मी संपवून टाकणार, असे देवाला अर्जुन म्हणतात.
लोटी वेगे आजी संयंदन, मी भीष्माचा घेईन प्राण.
वा.
ते पवनासी मागे टाकून रथ लोटीला त्वरेने.
हे देवा, हे कृष्णा, सैन्याच्या मध्यभागी माझा रथ न्यायचा असं म्हणल्याबरोबर कृष्ण भगवंतानं वाऱ्याचा वेग कमी केला महाराज, किंवा मनाचा वेग कमी केला. एवढ्या वेगानं ज्या ठिकाणी रथ पाहिजे होता त्या ठिकाणी अर्जुनाचा रथ कृष्ण भगवंतानं नेलेला आहे.
अर्जुनानी गंगा कुमार रणी उभे राहिले समोर.
हो.
जैसा मेरू आणि मंदार की रमावर उमावर.
अर्जुन आणि भीष्माचार्य समोरासमोर उभे राहिलेले आहेत. श्रीधर स्वामीनं सिद्धांताला दृष्टांत देऊन सांगितलं, एक मेरू पर्वत महाराज आणि एक मंदराचल पर्वत जसे समोरासमोर दिसावा, किंवा एक महादेव आणि एक विष्णू जसे समोरासमोर दिसावात, त्या पद्धतीनं भीष्माचार्य आणि अर्जुन समोरासमोर एकमेकाच्या उभा राहिलेले आहेत.
अर्जुन की रोहिणी वरानी दिनकर की समुद्रानी अंबर की वचिष्ठ आणि विश्वामित्र तैसे दोघे दिसती.
हो. हो, कशा पद्धतीनं दिसू लागलेले? एक चंद्र, एक सूर्य, एक समुद्र, एक आकाश, एक बृहस्पती आणि एक विश्वामित्र, नाही एक वशिष्ठ आणि एक विश्वामित्र, अशा पद्धतीनं अर्जुन आणि भीष्माचार्य दोघं दिसतात.
भीष्मे ओढिले सायकासन, सोडिले सत्याहत्तर बाण, ते पार्थ वरच्या वरी तोडून केले संधान चपल.
दोघं एकमेकाच्या समोर युद्ध करण्यासाठी उभा राहिले. त्यावेळेस भीष्माचार्यानं 77 बाण धनुष्यावर रावले महाराज, दोरी वडली आणि सोडून दिले. अर्जुनाने येणारे बाण बघितले, आलेले बाण वरच्यावरी अर्जुनानं 77 ते 77 छेदून टाकलेले, तोडून टाकलेले.
शतबाणी गंगानंदन पार्थे ताडीला न लागता शन. तो द्रोणे 25 मार्गन पार्थावरी घातले.
त्या ठिकाणी अर्जुना.